पैसा मसंग ये हे घोडा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप जबरदस्त घेऊन आलेलो आहे. तर टॉपिक असा आहे मित्रांनो की तुमचा स्वतःचा वेळ दुसऱ्याच्या चाकरीमध्ये किंवा 4-5 वर्ष कॉलेजमध्ये घालवण्यापेक्षा किंवा मग कुठंतरी एखाद्या याच्यामध्ये जाऊन हॉटेलमध्ये काम करायचं किंवा एखाद्या कपड्याच्या दुकानात काम करायचं, 7-8 हजाराची 9-10 हजाराची नोकरी करायची, त्याच्यापेक्षा डिगूसारखं आणि माझ्यासारखं मस्तपैकी शेळीपालन चालू करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता आपली काठेवाडी शेळीपालन आपण करतोय. चल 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 चल, थांबल्या भाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला आज सांगणार आहे मी की लोकांची चाकरी करण्यापेक्षा आपलं शेळीपालन कसं बरं आहे ते. चला तर मग आजच्या या नव्या अध्यायाला किंवा नव्या चॅप्टरला सुरुवात करूया. चल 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 चल. थोडीशी कसरत मेहनत घ्यावी लागते. आता काय उन्हाळ्याचा टाईम आहे, सगळं ओपन आहे, तर फिरस्ती शेळीपालनामध्ये एवढ्या काय अडचणी उन्हाळ्यात येत नाही, पाणी सोडून जर पाणी असेल तर. चल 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 चल. तर येत आहे मित्रांनो शेळ्या, बाकी तुम्हाला दाखवतो मी आता. हा आहे तुमचा आवडता लाडका रंधे भैया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत, बात करणार आहोत ती म्हणजे काय, तर लोकांची चाकरी करण्यापेक्षा आपली शेळ्यांची नोकरी का बरी, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या शेळ्या सर्व आलेल्या आहेत. हां, तर आणखी एक गोष्ट मित्रांनो, बघा आपण काय करतो, 9-10 हजार रुपयानं दुसऱ्याची इथे कुठंतरी कामाला जातो, आपला वेळ वाया घालतो. 2 वर्षे काम केलं, 3 वर्षे काम केलं तरी 8 हजाराचा 9 हजार पगार काय होत नाही. 4 वर्षे काम केलं, 5 वर्षे काम केलं. अहो मी तर तुम्हाला सांगतो, काही काही माझे जोडीदार असे आहेत जे 20-20 25-25 वर्षापासून मोठाल्या व्यापाऱ्यांच्या दुकानात काम करत आहे, खूप लॉयल म्हणून. पण ते व्यापाऱ्यानं काय केलं, तुमची 10 हजाराची नोकरी 15 हजारावर नेऊन ठेवली अवघ्या 20 वर्षामध्ये. तुमचं घरसुद्धा आता चालणं झाले. 10 वर्षापूर्वी जे पेट्रोल 50 रुपयाचं लिटरला मिळत होतं, जे तेल 50-60 रुपयाचं लिटरमध्ये मिळत होतं, ते आता 100-150 रुपये लिटर झालं. आणि तुमची नोकरी किती, 10 हजारावरून 15,000, म्हणजे जेवढं तुमचं ते मार्केट रेट वाढत आहे त्या हिशोबानं तर तुमची नोकरीचं पेमेंटसुद्धा नाही वाढलं. तर त्या हिशोबानं जर बघितलं तर लोकांची कामं कसल्याच प्रकारे परवडत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला आज मी थोडंसं कुठंतरी डायरेक्शन देण्याचं काम करणार किंवा मी का शेळीपालन करतोय ते सांगणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता जर बघितलं तर मी आता सध्या सेकंड इयरमध्ये आहे.
शाळेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं किंवा माझं वय आहे अवघं 20 वर्ष आता मला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, मी का शेळीपालन करतोय? कारण तुम्ही आता बेसिकली सगळीकडेच पाहत असताल, कोणी पाहुणे आले की लगेच म्हणणार, लेकरा हो अभ्यास करा, आमच्या काळात खूप अवघड होतं बरं का. पण मित्रांनो, अभ्यास किती गरजेचा आहे? तर माझ्या मते, रंधे भैयाच्या मते अभ्यास एवढाच गरजेचा आहे की तुमचा दिमाग ओपन झाला पाहिजे. बघा, तुमचा माइंड जर ओपन झाला आणि तुम्हाला दोन पैसे कमवण्याची अक्कल जर मिळाली तर तुम्ही सक्सेसफुल आहात. हीच माझी एक गोष्ट आहे की तुम्हाला एज्युकेशन जे आपण शिक्षण म्हणतो ते काय गरजेचं आहे, तर त्याच्यातून तुम्हाला 2 रुपये कमवण्याची अक्कल आली पाहिजे, तुमचं घर चालण्याची अक्कल आली पाहिजे. बाकी तुम्हाला एक आणखी एक गोष्ट सांगतो मित्रांनो मी, ती म्हणजे काय, तुम्ही एकदा तुमच्या वळणाला लागले किंवा मग एकदा घरातून बाहेर पडले की कोण कोणाचं नसतं, आई वडील किती दिवस करणार आहे. आणि सध्याच्या काळामध्ये सगळीकडचीच आपल्या भारतातली स्थिती तर अशी आहे, घरचे नुसते म्हणतात शिका शिका, जेवढं वाटेल तेवढं शिका, तुम्हाला पैसे लावतो. पण शिक्षण कशासाठी का बाबा नोकरीसाठी. पण ते नंतर नोकरीला जातात, तिथं त्यांचं मन लागत नाही, कारण कधी काम करायची सवय नसते. त्याच्यानंतर पैसा असा पुरेसा असा मिळत नाही, 10-15 हजाराची नोकरी करावं लागते 4-5 वर्ष कॉलेजमध्ये 10-20 लाख रुपये घालून. अहो मी तर म्हणतो ते 10-20 लाख रुपये एखाद्या बँकमध्ये FD म्हणून जरी टाकले तरी बी आपल्याला 5-50 हजार रुपये वर्षाचं व्याज भेटन. आणि इकडं किती 20 लाख रुपये घालून तुम्ही 10 हजाराची नोकरी करताय, म्हणजे तुम्हाला तुमचं व्याजसुद्धा नाही मिळत आहे. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की बाबा आपण करतो काय. तर तेच मित्रांनो, मी माझं काय म्हणणं आहे, तुम्ही भले शेळीपालन करू नका किंवा शेळीपालन करा, पण एक कुठंतरी चांगलासा व्यवसाय करा किंवा कुठंतरी चांगलंसं काम करा, जेणेकरून आता हे बघा, जास्त वेळ शिकवण्यात शिक्षणामध्ये घालण्यापेक्षा काहीतरी व्यवस्थित ठिकाणी जर तुमचा वेळ दिला तर खूप चांगली गोष्ट होईल. आयुष्यात 100% तुम्ही शिकत राहिलं पाहिजे, रोज शिकलं पाहिजे, म्हातारे झाले तरी शिकलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन जगामध्ये नवीन पद्धतीनं जगण्याची शैली प्राप्त होईल. पण मित्रांनो, किती किती प्रमाणात हो, कारण काय विषय आहे, तुम्ही जेवढं जास्त प्रयत्न करसान की बाबा मी एवढं शिकतो, 25 वर्ष झाले, 30 वर्ष झाले शिकत आहे, ही नोकरी लागेल, ती नोकरी लागेल, पण ती नोकरी लागल्यानंतर बी तुम्ही खुश राहशाल याच्यात काय विषय आहे? तर माझं तर प्रांजळ मत आहे की तुम्ही कुठल्या तरी धंद्याला सुरुवात करावी आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी जो धंदा निवडला आहे याच्यामध्ये मी सुखी आहे या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय. आता बघा, दुसरी गोष्ट आपण येऊयात दुसऱ्याच्या ठिकाणी मजुरी करणे. आता बघू शकता तुम्ही, आता तुमच्यामध्ये बरेचसे लोक जे व्हिडिओ बघताय ते काही पुरुष असतील आणि काही 10-5% महिलासुद्धा असतात ज्या हाऊसवाईफ असतात. आणि हाऊसवाईफ असल्यानंतर त्यांना शक्यतो घरातलेच कामं उरकत नाही. पण त्याच हाऊसवाईफने जर 2-3 शेळ्या जर ठेवल्या आणि 2-3 शेळ्यापासून वर्षाला नाही काहीतरी 50-1 हजार रुपये जर कमवले तर तेवढाच त्यांच्या घराला सपोर्ट होतो मित्रांनो. तर या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. तर चांगल्या वंशावळीतल्या शेळ्या ठेवायच्या 2-3 आणि कमवा ना पैसा, कारण तुम्हाला घरातले बाहेरचे बोलणार तर आहेच. एक गोष्ट आहे की तुम्हाला बाहेरचे घोड्यावर बी बसू देणार नाही आणि पायी बी चालू देणार नाही, काय म्हणतात ना ती म्हणच आहे. पण विषय कसा आहे, ते घरचे किंवा बाहेरचे लोक तर तुम्हाला एक पोळी आणून घालणार नाही किंवा त्यांच्या शेळीचं गाईचं दूध आणून तुम्हाला पाजणार नाही. त्याच्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागेल. 40 रुपये सुद्धा कोणी उसने देत नाही आज 1 लिटर दुधासाठी. तर त्या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे की लोकांचं ऐकणं तर बंदच. पण दुसरी गोष्ट मित्रांनो, लोकांचे घरं भरण्यापेक्षा स्वतःचा धंदा करा. आता तुम्हाला 10 शेळ्यांचं मी गणित सांगणार आहे की का दुसऱ्याच्या इथे 8-9 हजारांनी नोकरी केल्यापेक्षा आपले 10 शेळ्या ठेवून तुम्ही 100% शेळीपालन व्यवस्थित करू शकता. आता बघू शकता मित्रांनो, तुम्ही समोर बघत असलेलं ही आपली पहिलं रुपाट आहे आपल्या काठेवाडी शेळ्यांची. बाकी काही शेळ्यासुद्धा इकडे तुम्हाला दिसत आता. हे बघा, ही सुद्धा पहिला रुपाट आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या जर तुम्ही 10 शेळ्या पाळल्या तर तुम्हाला एक सुट्टं गणित सांगतो मी. 10 शेळ्यापासून तुम्ही वर्षाला 20च पिल्लं धरा. एक पिल्लू किती रुपयाचं, तर एक पिल्लू 8 ते 9 हजार रुपयाचं सध्याच्या काळामध्ये आरामशीर विकल्या जातं. तर मित्रांनो, तुम्ही एका शेळीपासून जर आरामशीर 10च्या जागेवर 12 शेळ्या करा, कारण 10चं गणित समजल्यापेक्षा 12 शेळ्यांचं गणित समजून घ्या तुम्ही. आता मित्रांनो, 12 शेळ्यांपासून जर तुम्ही वर्षाकाठी 24च पिल्लं बरं का, जास्त नाही. लोक तुम्हाला सांगतील की बाबा 10 शेळ्यांचे एका वर्षात 2 वेतं, 2 वेताला 20 दुने 40 पिल्लं, 40 नाही, 12 शेळ्यांपासून वर्षाला 24च पिल्लं, दर महिन्याला एक शेळी, ह्याप्रमाणे तुम्ही शेळ्या सांभाळायच्या आहे. ह्या समोर दिसत असलेल्या क्वालिटीच्या शेळ्या सांभाळल्या तरी तुम्हाला तेवढं उत्पन्न आरामशीर मिळणार आहे, जेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता एका शेळीपासून 2 पिल्लं जर तुम्हाला झाले वर्षाला, तर एका हिशोबानं जर बघितलं तर एका पिल्लाचे तुम्ही 8,000 रुपये ते 9,000 रुपये तुम्ही नॉर्मली धरू शकता. आणि काठेवाडी शेळ्यांची पिल्लं तर आरामशीर तेवढ्यामध्ये विकतात. जर तुम्ही क्रॉसिंगचं बोकड जर वापरलं चांगलं, बिटलसारखं, बिटल क्रॉस, काठेवाडी क्रॉस, कोणतंही बोकड वापरलं तर आरामशीर किती पैसे होतात तो एका शेळीपासून 15 ते 16 हजार रुपये तुम्हाला मिळतात ना आरामशीर. आणि त्याच्यानंतर पिल्लं विकल्यानंतर सुद्धा मित्रांनो, काठेवाडी शेळी तर अशी आहे जी तुम्हाला 2-5 हजार रुपयाचं दूध बी देऊन जाते. तर ते सुद्धा 2-4 हजार रुपये तुमचे तिच्या शेळीलाच खर्च लावायचा, ह्या हिशोबानं धरायचं. आणि शक्यतो जर तुम्ही डबल डबल वेत जर घेतलं, समजा 8 महिन्याला वेत घेतलं तर तुमचं ते उत्पन्नसुद्धा वाढतं. 1.5 वर्षात 2 वेत होता. आता माझं जे गणित असतं ते मी काय करतो, वर्षातून एकच वेत घेतो.
माझ्या 10 शेळ्या असल्या तर 20 पिल्लं होतात, 20 पिल्लं विकून मी मोकळा होतो. शक्यतो मरतो का आपल्या फार्मवरती होत नाही, कारण मेडिसिनवर लक्ष तेवढं दिलं जातं. तर मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या सांभाळायच्या. आता बघू शकता तुम्ही, 10,000 रुपयाची नोकरी केल्यापेक्षा जर तुम्हाला आरामशीर घर बसल्या एका शेळीपासून 2 पिल्लं, अहो 12 शेळ्या सांभाळायच्या आहे ना, जास्त नाही म्हणत मी. दुसऱ्याच्या इथं 10,000 रुपयांना काम केल्यापेक्षा स्वतःचा धंदा कधीही चांगला. तुम्हाला कधीही अडचण येऊ द्या, तुम्ही एक बकरू विकून तुमची अडचण भागवू शकता. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि घरच्या क्वालिटीच्या मित्रांनो, घरी जर तुम्ही क्वालिटी तयार केली ना, त्या मालाला कधीही मोल आहे. माझ्यासारखं एखादं यूट्यूब चॅनल खोलून त्याच्यावर व्हिडिओ टाकायचा बाबा मी पण शेळ्या पाळतोय, म्हणजे असं हे म्हणून नाही की बाबा काहीतरी पैसे मिळतील किंवा काय, पण मग जर व्हिडिओ टाकत राहिले तर जेव्हा तुम्हाला शेळी मेंढी पिल्लू विकायचं असेल तर कोणी सहजच तुमच्याकडे येऊन चांगल्या क्वालिटीचं जनावर घेऊन जातं. जसं की आता डिगू बघू शकता, डिगूच्या ही गावरान शेळी आहे, गावरान उस्मानाबादी, आणि काठेवाडीमध्ये तुम्ही 100% बदल बघू शकता. पण ह्याच शेळीला आपण जो आहे तो बिटलचा बोकड क्रॉस करून बघू शकता तुम्ही, काय क्वालिटीची पिल्लं तयार झालेली आहेत जबरदस्त. शक्यतो आपल्या शेळ्यांमध्ये जो बोकड असतो त्याचंच रेतन या शेळीला 2-3 वर्षापासून केलं जातं, त्याच्यामुळं मला माहिती आहे कोणता बोकड ब्रीडर यूज केलेला आहे आपण. तर अशा क्वालिटीची पिल्लं तयार करण्यासाठी चांगला नर वापरून आता तुम्ही बघू शकता डिगू मस्त फिरतोय त्या शेळ्यांमागं. आता हे पिल्लं नाही झाली झाले तरी आजसुद्धा 10 ते 12 हजार रुपयाला एक पिल्लू विकलं जातं. एका वर्षाची मेहनत आहे डिगूची. माझ्यासारखंच आता माझ्याकडे जेव्हा बोकड येईन त्यावेळेला ही शेळी रेतन केल्या जाईल. वर्षातून तुम्ही हे 2च पिल्लं धरा ना या शेळीची, तरीही मित्रांनो 25,000 रुपये डिगूला आज मिळतात एका शेळीपासून. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. जरी तुम्हाला एका शेळीपासून 25 मिळत आहे तर 10 शेळ्यापासून 2.5 लाख मिळतील असं नाही, पण एका शेळीपासून जर 25 मिळत आहे तर 10 शेळ्या 12 शेळ्या केल्यानंतर त्याच्यातला ॲव्हरेज 20,000 रुपये तर आरामशीर येतं मित्रांनो सध्याच्या काळात. आणखी एक गोष्ट या धंद्यातलं तुम्हाला गणित सांगतो मी, की येणाऱ्या काळामध्ये जरी काही नोकऱ्या बंद होतील, काही नोकऱ्या चालू होतील, पण लोकांचं नॉनव्हेज खाणं काही कमी होणार नाही. लोक हे राक्षसी वृत्तीकडं चालतच जाणार आहे. जसं की तुम्ही काही ऐकत असाल काही लोकांचं की बाबा हे नॉनव्हेज खाणं राक्षसी स्वभाव आहे, असू द्या आमचा राक्षसी स्वभाव, मी त्याला मान्य करतो, पण ते काय कमी होणार आहे का? नाही, ते वाढतच जाणार आहे. तर थोडंफार आपण सर्व मिळून थोडंसं पाप करूया आणि थोडीशी जनावरं वाढवूया आणि थोडा पैसा कमवून आपलं भलेही काय स्वर्गात जाऊ का नरकात जाऊ ते माहीत नाही, पण सध्या तर नीट जगून घ्या ना, थोडंसं नीट जगा. रोज रोज मेल्यापेक्षा एकदा मरून काय व्हायचं ते होईन नंतर, पण सध्याच्या काळात चांगलं जगून थोडंसं व्यवस्थित जीवन जगा असं माझं म्हणणं आहे. तर एक 10, 5, 20 जनावरं सांभाळून तुम्ही जर स्वतःचं जीवन जर चांगलं करत असाल तर त्याच्यात काहीही हरकत नाही. आता बघू शकता मी सध्या 50 जनावरं वळतोय, तर याच्यातून काही ना काही मला कधी ना कधी नफा तर होणारच आहे. बाकी काठेवाडी शेळ्या खरेदी करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.
आणि कसल्याही प्रकारची माहिती लागत असेल तरीही तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. हां, तर मी तुम्हाला हेच सांगत होतो की येणाऱ्या काळामध्ये हा धंदा वाढतच जाणार आहे. लोकांची नॉनव्हेज खाण्याची जी स्पीड आहे ती वाढतच जाणार आहे, ती काही कमी होणार नाही. त्याच्यामुळं ह्या धंद्याला हमेशा बरकत येणार आहे. भलेही 2026मध्ये दुनिया खतम जरी असली, जे जास्त रील आणि इंस्टाग्राम बघतात त्यांना हा जोक कळाला असेल, पण असू द्या, भले उद्या काही हो, पण मटण खाणारे लोक तर काही कमी होणार नाही. फक्त एक गोष्ट तुम्ही या धंद्यात नेहमी लक्ष ठेवायची, तुम्हाला मार्केटिंग जमली पाहिजे. तुम्ही जर 6 महिने आणि 12 महिने बोकड सांभाळून जर पिल्लू 5 आणि 6 हजार रुपयाला विकत असाल तर तुमचा धंदा सक्सेस होऊ शकत नाही. एवढी गोष्ट तुम्ही मात्र शिकून घ्या, बाकी तुम्हाला काहीही शिकण्याची गरज नाही. याच्यामध्ये शेळीला तुम्ही काहीही टाका, ती माती सोडून सगळं खाते मित्रांनो, त्याच्यात काही विषय नाही. जशी तुम्ही सवय लावशाल तसं ती शेळी होते. आता तुम्ही काठेवाडीचंच उदाहरण घ्या, तुम्ही हिला बंदिस्त केलं तर बंदिस्त होते, फिरस्ती केली तर फिरस्ती होती, सिंगल सांभाळली तर सिंगल राहते, डबल सांभाळली तर 2चे 4 बी होतात. अशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं व्यवस्थितपणे तुम्ही काळजी घ्यायची आहे. बाकी शेळ्या बघू शकता मित्रांनो तुम्ही, अशा क्वालिटीच्या लांबलचक्या शेळ्या जर तुम्ही सांभाळल्या तर तुमचं उद्या 100% भविष्यामध्ये तुमचा जो धंदा आहे, व्यवसाय आहे तो भरभराटीला जात असतो. तर या गोष्टीचं तुम्ही नेहमी लक्ष ठेवा आणि तुमचं जीवन सुखी आणि समृद्ध करा. उगाच एखाद्या कंपनीमध्ये नोकरी करायची 10-5 हजाराची, उगा भारी कपडे घालून अन हे शो ऑफ करायचं, त्याच्यापेक्षा स्वतःचं जीवन भलेही फाटके कपडे असू द्या अंगावर, पण सुखी आहात ना तर त्याला महत्त्व आहे. त्या हिशोबानं तुम्ही आता बघू शकता, मी सध्या इथं कमीत कमी 50 जनावरं माझ्याकडे आहेत. मला कशाचं टेन्शन आहे? असू द्या, लोक काय बोलतील ते बोलतील का बाबा येडं झालं, पागल झालं, तरुण मुलगा आहे, नोकरी केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. का काय गरज आहे लोकांचं ऐकायची? स्वतःचं करा काहीतरी व्यवस्थित. तुम्ही जगताय ना तर जगा व्यवस्थित, ह्या हिशोबानं करा मित्रांनो. लोकांची चाकरी केल्यापेक्षा आपली स्वतःची शेळ्यांची नोकरी कधीही चांगली. हां, आणि आणखीन एक गोष्ट, व्यवसायापेक्षा याला स्वतः लावून दिलेली नोकरी जरी म्हणलं ना तरी काही वावगं नाही, कारण खूप जबरदस्त हा धंदा आहे, व्यवसाय आहे. बाकी बघू शकता मित्रांनो तुम्ही, शेळ्या वगैरे एकदम व्यवस्थित चरताय. आणि तुम्ही कसल्याही प्रकारची अडचण असली तर मला 100% कॉन्टॅक्ट करा. खाली नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी मला व्हॉट्सॲपवर तुमचं नाव, नंबर, गाव आणि तुमचा एक फोटो मला पाठवून द्यायचा आहे. ऑफकोर्स एखाद्या वेळेस मला खूप मॅसेज येतात, तर त्याच्यामध्ये एखादा जण राहून जातं ॲड करायचं, तर तुम्ही एकदा सोडून दोनदा मेसेज करा, तीनदा करा, 100% मी ॲड करतो. कधी कधी कामाच्या व्यापामुळं ॲड नाही होत, पण मग जेवढे लोक मी ॲड करता येईन तेवढे करून घेत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जरी माझा व्हिडिओ नाही सापडला किंवा नंबर नाही सापडला तरी चॅनलवर तुम्हाला एखादा व्हिडिओ मिळूनच जातो तुमच्या अडचणीसाठी. बाकी लव you all मित्रांनो, बाय बाय. चांगल्या शेळ्या खरेदी करण्यासाठी चांगला माणूस निवडा आणि चांगला व्यवसाय निवडा चांगलं जीवन जगण्यासाठी. Bye bye, love you all. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय सियाराम, राधा राधा.